नमस्ते. आज तीन जानेवारी दोन हजार सव्वीस क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. बालसभेनंतर आमच्या शाळेमध्ये सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्नमंजुषेचा कौन बनेगा ज्ञानपती हा कार्यक्रम घेण्यात आला व या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती होती शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष माननीय श्री दिलीप चातुर यांची. त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
स्पर्धेचे आयोजन आपले Pawar sir, Shrimant sir, Pawar madam, सर्व शिक्षक स्टॉफ यांनी केलेला आहे. तरी तुम्हाला माझ्या वतीने आणि खालसाच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो.
शाळा गणेगाव खालसाच्या या दुसऱ्या क्विज कॉन्टेस्टला आता आपण सुरुवात करतोय. आपल्या कार्यक्रमाचं नाव काय आहे? कौन बनेगा ज्ञानपती. तर मागच्या जी पहिली कौन बनेगा ज्ञानपतीची स्पर्धा झाली त्याच्यामध्ये ब्लू हाऊसने पहिला क्रमांक पटकावला होता. या वेळेचा क्रमांक पटकवण्याची संधी कोणत्या ग्रुपला मिळते ते आपण पाहणार आहोत. एकूण सहा राऊंड आहेत. त्या सहा राऊंड मध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांना, प्रत्येक ग्रुपला आपण एक एक प्रश्न विचारणार आहोत प्रत्येक विषयासाठीचा. आपण सुरू करतोय. त्याचबरोबर माझ्या बरोबर मला सहाय्यक म्हणून त्या ठिकाणी काय नाव तुझं, शौर्य बांगर हा आहे. त्याचबरोबर आणखी तन्मय झांजे, बांगर आणि झांजे ही जोड जी आहे ते आपल्याला या ठिकाणी या क्विज कॉन्टेस्टसाठी मदत करणार आहोत. पहिला विषय जो आहे तो मराठी विषय आहे. एकदा या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. पहिला हाऊस येलो हाऊस, हात वर करा, येलो हाऊस. यानंतर नेक्स्ट हाऊस आहे ते ग्रीन हाऊस, इकडे आहे सॅफ्रॉन हाऊस आणि इकडे आहे ब्लू हाऊस. तर तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. आणि आता आपण सुरू करतोय आपल्या या क्विज कॉन्टेस्टचा पहिला राऊंड जो मराठी विषयाच्या संदर्भातला आहे आणि त्याची सुरुवात आपण करतोय येलो हाऊस पासून. एक चिठ्ठी काढायची आणि त्याच्याकडे द्यायची. सुरू करायचे आपण आता. बाकीच्यांनी बोनससाठी लक्षपूर्वक ऐकायचंय, बाकीच्या ग्रुपने बोलायचं नाही. तुमच्यासाठी प्रश्न, पु ल देशपांडे यांचे पूर्ण नाव काय आहे? मी दोनदा सांगणार. पु ल देशपांडे यांचे पूर्ण नाव काय आहे आणि तुमची वेळ सुरू झाली आहे आता. हा, वेळ संपलेली.
पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे.
बरोबर आहे का उत्तर? त्याचबरोबर ग्रीन हाऊसला पहिला पॉइंट मिळालेला आहे, त्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
पण येलो हाऊसला मागच्या वेळेला तसंच झालं होतं. या वेळेला सुद्धा बघूया पुढचे बाकीच्या विषयांचे बोनस गुण त्यांना मिळतात काय. पुढचा प्रश्न ग्रीन हाऊस साठी. ग्रीन हाऊस साठी प्रश्न आहे आणि तुमचा प्रश्न एक म्हण पूर्ण करायची. मी ज्या वेळेला म्हणेल की तुमची वेळ सुरू झाली आता, त्यानंतर वेळ सुरू होईल तुमची. खूप छान आहे. म्हण आहे, कोंबडे झाकले म्हणून
तांबडे फुटायचे राहत नाही. तांबडे फुटायचे राहतात नाही.
आणि कोंबडे झाकले म्हणून तांबडे फुटायचे राहत नाही. हे उत्तर बरोबर आहे. जोरदार टाळ्या वाजवा. मागच्या वेळेला सुद्धा ब्लू हाऊस आणि ग्रीन हाऊस हे फायनलला गेलं होतं, पण ब्लू हाऊसने सगळ्यात शेवटच्या राऊंड मध्ये बाजी मारली होती. अभिनंदन. आणि याबरोबर त्यांचे त्यांना पूर्ण दहा गुण मिळालेले आहेत. पुढचा प्रश्न आणि आणखी पाच बोनस गुण मिळालेले आहेत. पुढचा प्रश्न सॅफ्रॉन हाऊस साठी. सॅफ्रॉन हाऊस, सॅफ्रॉन हाऊस तुमच्यासाठी प्रश्न, सोपा प्रश्न आहे. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कोण आहेत? रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक म्हणजे कोणी स्थापना केली? आणि तुमची वेळ सुरू झाली आता. दहा सेकंदाची वेळ आहे. वेळ संपलेली आहे. द्या तिकडे इकडे.
भाऊराव पाटील.
तर भाऊराव पाटील हे उत्तर बरोबर आहे, पण त्यांचं टोपण नाव काय आहे? कर्मवीर भाऊराव पाटील. भाऊराव पाटील हे त्यांचं नाव आहे, पण कर्मवीर ही त्यांना दिलेली पदवी आहे. ब्लू हाऊसला पाच बोनस गुण मिळालेले आहे. ब्लू हाऊस साठी टाळ्या वाजवा जोरदार. आणि आता मुख्य प्रश्न ब्लू हाऊस साठी. या प्रश्नाने ही पहिली फेरी इकडे संपणार आहे. त्यानंतर इंग्रजीची फेरी सुद्धा मीच घेईल आणि त्यानंतर पुढचे जे राऊंड आहेत बाकीचे शिक्षक येतील. प्रश्न एकदम सोपा आहे. तुमच्यासाठी प्रश्न, लता मंगेशकर यांचे पूर्ण नाव काय आहे? थांबा, लता मंगेशकर यांचे पूर्ण नाव काय आहे? आणि तुमची वेळ सुरू झाली आता, माईक मध्ये उत्तर द्यायचं.
लता दीनानाथ मंगेशकर.
हा, तिने उत्तर दिले लता दीनानाथ मंगेशकर आणि हे उत्तर बरोबर आहे. जोरदार टाळ्या वाजवा.
हा, ओके. याबरोबर पहिला राऊंड इकडे संपलेला आहे. हा पहिला राऊंड संपल्यानंतर लक्ष द्या इकडे रेक्स. पहिला राऊंड संपल्यानंतर काही स्कोर झालेला आहे. तो स्कोर आपले गुणलेखक श्रीमंत सर सांगतील. तिकडे पहिल्या राऊंड मध्ये येलो हाऊस, येलो हाऊसला अजून स्वतःच खातं खोलायचं आहे, काय हरकत नाही. ग्रीन हाऊस दहा त्यांचे मेन गुण आणि पाच बोनस गुणांसह पंधरा गुण ग्रीन हाऊसला मिळालेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवा. अरे आपल्या हाऊसचा जर जास्त गुण मिळाले तर टाळ्या वाजवायला हरकत नाही. त्यानंतर सॅफ्रॉन हाऊस, सॅफ्रॉन हाऊसला सुद्धा स्वतःच खातं उघडायचंय अजून. आणि ब्लू हाऊस, ब्लू हाऊस सुद्धा पंधरा गुण मिळालेले आहेत. या पहिल्या फेरीमध्ये परत एकदा मागच्या प्रमाणे ग्रीन हाऊस आणि ब्लू हाऊस हे जे आहेत हे दोन हाऊस आघाड्यावरती आहेत समान गुणावरती, आणि येलो हाऊसला आणि सॅफ्रॉन हाऊसला स्वतःच खातं उघडायचं आहे. कौन बनेगा ज्ञान कौन बनेगा ज्ञानपतीचा दुसरा राऊंड, दुसरी फेरी आता आपण सुरू करतोय. ती फेरी आहे इंग्रजी विषयाची आणि आपण सुरुवात करतोय या फेरीला ग्रीन हाऊस पासून. And select your question. Recording चालू आहे, लक्ष द्या. Okay, and your question is, तुमच्यासाठी प्रश्न आहे. In English, in English language, A E I O, all these five letters are called what? And your time start now.
Vowels.
Vowels is the right answer. जोरदार टाळ्या वाजवा. त्याचबरोबर ग्रीन हाऊसला दहा गुण मिळालेले आहेत. Green house got ten marks. And the next question for Saffron House. Saffron House, please select your question and listen carefully. लक्षपूर्वक ऐकायचे. Okay, second round, next question for Saffron House is, which is the opposite word for happy? Listen again. Which is the opposite word for happy? And your time start now.
Sad.
And this is unhappy is the right answer, but sad is also right answer. जोरदार टाळ्या वाजवा सॅफ्रॉन साठी. Saffron got again ten marks and they open their account. त्यांनी त्यांचं खातं उघडलेलं आहे. अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. चला, the next question for blue house. This is the second round. Saffron house. Now blue house, listen carefully. लक्षपूर्वक ऐका. Audience, keep silent. The next question for blue house is, listen carefully. Ajay and Vijay born the same mother on same dates. Listen carefully. Ajay and Vijay born to same mother on same time. So they are called what? And your time starts now.
Twins.
And this is the right answer. The children who born with same mother on the same time, all these children are called twins. जुळी जुळी. तर ते जुळी उत्तर. अभिनंदन, congratulations. And the last question of this round for Yellow House. Yellow House, please select your question. Audience, लक्षपूर्वक ऐका. ओके, एस एम एस शिकलोय, we learn S M S. So your question is, what is the short form of, listen carefully, what is the short form of good night? What is the short form of good night? And your time starts now.
G N. G N.
Okay. And the answer is correct. G N for good night. This is the short form of good night. And again, Yellow House, open your account. Congratulations. And with this question, the second round we complete here.
चा तिसरा राऊंड आता स्टार्ट होत आहे. तर ग्रीन हाऊस आणि ब्लू हाऊस यांना स- समान समान गुण आहेत, पंचवीस पंचवीस. येलोला दहा आणि सेफ्रॉनला पण दहा आहे. तर दोन हाऊस पाठीमागे आहेत आणि ग्रीन आणि ब्ल्यू हे समान चाललेले आहेत. तर आता आपण तिसरा राऊंड सुरू करत आहोत. ऑडियन्स राऊंड, ऑडियन्स राऊंड. ठीक आहे. सॅफ्रॉनसाठी प्रश्न आलेला आहे. सॅफ्रॉन हाऊस, इथं सॅफ्रॉन हाऊस मधली मुलं हे प्रश्न काढणार आहेत आणि सॅफ्रॉन हाऊसच्या इतर सर्व मुलांपैकी बाकीच्यांनी बोलायचं नाही, फक्त सॅफ्रॉन हाऊस मधल्या मुलांनीच उत्तर सांगायचं आहे. तर प्रश्न आता मी तुम्हाला विचारत आहे. प्रश्न असा आहे की अरुणाचल प्रदेशची राजधानी कोणती? अरुणाचल प्रदेश या राज्याची राजधानी कोणती? सॅफ्रॉननी सांगायचं आहे, बाकीच्यांनी बोलायचं नाही, फक्त सॅफ्रॉन हाऊस मधल्या मुलांनी सांगायचं आहे. ज्याला हा तुमचा पण टाइम. स्वातंत्र्य देवतेचा पुतळा कोणत्या देशात आहे? स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण? स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर. सॅफ्रॉनसाठी आहे प्रश्न. फुटबॉलच्या एका संघात किती खेळाडू असतात? फुटबॉलच्या एका संघात किती खेळाडू असतात? सॅफ्रॉनसाठी आहे. केला जातो. ओणम हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? हा? दुसरा प्रश्न ब्ल्यू हाऊससाठी. वीरभूमी हे राजीव गांधी यांचे समाधीस्थळ कोठे आहे? वाघाच्या पिल्लाला काय म्हणतात?
हा.
काय म्हणतात? हा, दहा गुण द्या त्यांना. लिहिले आहे. हा,
घोडा आणि बैल.
काय वाक्य लिहिलं आहे? बरोबर, सत्य. येलो हाऊस पाच प्रश्न आहेत त्यांच्यासाठी. सॅफ्रॉननी महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? मार्क द्या. थोडासा विचार करणारा करायला लावणारा प्रश्न आहे, पाहूया, अंदाजे उत्तर देऊ नका. एकशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यावर कोणता महोत्सव साजरा केला जातो? ऑडियन्स, एकशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यावर कोणता महोत्सव साजरा केला जातो?
चालेल. त्याचं उत्तर आहे शतकोत्तर अमृत नाही. सहस्त्रकुंड धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? सहस्रकुंड धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ कोठे आहे? कोणत्या शहरात आहे? पुढचा प्रश्न. बरोबर, त्या दहा मार्क येलोला. विजय घाट हे लाल बहादूर शास्त्री यांचे समाधीस्थळ कोठे आहे? संवेदना असतात असा शोध कोणत्या भारतीय शास्त्रज्ञाने लावला? वनस्पतींना भावना संवेदना असतात असा शोध कोणत्या भारतीय शास्त्रज्ञाने लावला? अधिकृत राज्यगीताचे गीतकार कोण? म्हणजे त्यात कोणी लिहिलं जय जय महाराष्ट्र माझा याचे गीतकार? काय? दोनशे वर्ष पूर्ण झाल्यावर कोणता महोत्सव साजरा केला जातो? दोनशे वर्ष पूर्ण झाल्यावर कोणता महोत्सव साजरा केला जातो? संत ज्ञानेश्वरांनी पसायदान हे गीत कोणत्या ग्रंथात लिहिले आहे?
पहिला प्रश्न आहे, घड्याळात तास काटा दोन वर व मिनिट काटा बारा वर असताना किती वाजले? घड्याळात तास काटा व मिनिट का तास काटा दोन वर व मिनिट काटा बारा वर असताना किती वाजले?
सांगा लवकर.
चालू करतो.
साठी प्रश्न आहे, अर्धवर्तुळाचे माप किती असते? बरोबर उत्तर.
माईक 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 चालू कर माईक.
एका झाडावर आठ चिमण्या, नऊ कावळे, पाच पोपट आहेत, तर झाडावर सगळ्यात जास्त पक्षी कोणते? एका झाडावर आठ चिमण्या, नऊ कावळे, पाच पोपट आहेत, तर झाडावर सगळ्यात जास्त पक्षी कोणते?
कावळे.
छत्तीस या संख्येचे वर्गमूळ सांगा.
येलो हाऊस तीस पॉइंट, ग्रीन हाऊसला पन्नास पॉइंट झाले आहेत आणि सॅफ्रॉनला तीस आणि ब्ल्यू हाऊसला पंचावन्न. Fifty five.
ची निवडणूक कोणत्या प्रकारे केली जाते?
हा, तुम्हाला येतंय?
लोकशाही.
संभाजीनगर जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते?
महाबळेश्वर.
नाही रे.
ए आहे पण.
म्हैसूर.
हा, तुम्हाला येतंय? हा,
गोपनीयतेची शपथ कोण देतात?
मुख्यमंत्री.
तुम्हाला येतंय का? हा
पंतप्रधान.
हा, नाही. हा, तुम्हाला येतंय का? हा, चला मॅडम सांगा. दे रे मॅडम कडं.
बघा, शपथ सरन्यायाधीश देतात. ब्ल्यू हाऊस साठी प्रश्न आलेला आहे. पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास किती काळ लागतो?
माईक द्या त्याच्याकडे.
तीनशे पासष्ट दिवस.
आतापर्यंत आपले पाच राऊंड पूर्ण झाले आहेत. सामान्य ज्ञानाचा आता राऊंड सुरू होत आहे. पवार मॅडम या शेवटचा राऊंड घेत आहेत, जनरल नॉलेज.
कौन बनेगा ज्ञानपतीचा शेवटचा राऊंड माझ्याकडे संधी आलेली आहे. पहा, सामान्य ज्ञाना जनरल नॉलेजवर आधारित आपण प्रश्न विचारणार आहोत आणि पहिली संधी मिळते कोणता हाऊस आहे? ग्रीन हाऊस पासून. अत्यंत सोपा प्रश्न आहे. पहा, चाकणचा किल्लेदार कोण होता? टाइम लावलाय का?
मालुसरे.
नाही, उत्तर चुकले. चाकणचा किल्लेदार कोण होता? तुम्हाला सांगायचंय? नाही, उत्तर चुकलेलं आहे.
हा, कोण आहे?
चाकणचा किल्लेदार.
हा सांग रे. हा, तू सांग रे.
शाबास, उत्तर बरोबर आहे, फिरंगोजी नरसाळा.
नर
एकदम सोपा प्रश्न आहे. औरंगजेबाच्या मामाचे नाव काय होते? औरंगजेबाच्या मामाचे नाव काय होते? उत्तर चुकलेलं आहे. खालच्यांनी
आदिलशहा.
शाहिस्ते खान.
शाहिस्ते खान उत्तर बरोबर आहे. येलो हाऊस साठी मेन प्रश्न आहे पहा, आता लक्ष द्यायचे सर्वांनी. एकदम सोपा प्रश्न आहे पहा.
लय लक्ष द्या रे शंभर.
छत्रपती अष्टप्रधान मंडळ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळाला काय म्हणतात? अष्टप्रधान मंडळ. इयत्ता चौथीचा इतिहास आहे बघा सगळा. कोण आहे?
इकडे इकडे येलो हाऊस. बांगर, बांगर इकडं, बांगर.
सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर.
नाही, उत्तर चुकलेलं आहे.
अमिताभ.
कोण?
पहिला बाजीराव पेशवा यांनी. तुम्ही बाजीराव.
नेहमी सहकार्य लाभत असतं. ते अतिशय जागरूक पालक मनीषजी बांगर आवर्जून इकडे उपस्थित आहेत. आपल्या शाळेच्या वतीने आपल्या झकास टाळ्या वाजवून त्यांचं आपण स्वागत करूया. आता इकडे लक्ष द्या. आजची क्विज कॉन्टेस्ट जी आहे त्या क्विज कॉन्टेस्टचा अंतिम निकाल आता इकडे आलेला आहे. खर तर पहिला राऊंड मध्ये ब्लू हाऊस आणि ग्रीन हाऊस जे आहे ते लीड करत होतं. सेकंड राऊंड मध्ये येलो हाऊसने आणि सॅफ्रॉन हाऊसने स्वतःचं खातं उघडलं. ऑडियन्स राऊंड मध्ये ग्रीन हाऊस थोडंसं पाठीमागं पडलं. ब्लू हाऊस आणि सॅफ्रॉन हाऊस आणि येलो हाऊसने ऑडियन्स मध्ये चांगले गुण मिळवले. ऑडियन्स राऊंड मध्ये खास करून सॅफ्रॉन हाऊसने ऑडियन्सची उत्तरं चांगली दिली सॅफ्रॉन हाऊसने. पण जसं आपण मॅथकडे गेलो, मॅथ मध्ये येलो हाऊसला उत्तर देता आले नाही. ग्रीन हाऊसला ग्रीन हाऊसने चांगले गुण मिळवले मॅथ मध्ये, सॅफ्रॉन हाऊसला सुद्धा गुण मिळवता आले. पण याचा अर्थ असा आहे की येलो हाऊस तुम्हाला अभ्यास करायची गरज आहे मॅथसाठी. पुढच्या स्पर्धेच्या वेळेला तुम्ही अधिक त्याच्यावरती लक्ष द्या. सगळ्यात महत्वाचं आम्हाला ज्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मागच्या वेळेला त्यांना थोडेसे कमी गुण होते, ह्या वेळेला त्यांनी अधिक चांगली तयारी केली, पस्तीस गुण त्यांना मिळाले. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. यानंतर ग्रीन हाऊस, ग्रीन हाऊस यांच्या यांनी पंचावन्न गुण मिळवलेले आहेत. टाळ्या वाजवा त्यांच्या हाऊसच्या मुलांनी टाळ्या वाजवा. सॅफ्रॉन हाऊस तीस गुण मिळवलेले आहेत. इकडे हे सॅफ्रॉन हाऊस आणि पंच्याहत्तर गुण मिळालेले आहे ब्लू हाऊस साठी. तर आजचा जो विजेता हाऊस आहे, परत एकदा ब्लू हाऊस, ब्लू हाऊस साठी जोरदार टाळ्या वाजवा.
आणि दुसरा क्रमांक आहे तो ग्रीन हाऊस. ग्रीन हाऊस साठी टाळ्या वाजवायच्या आहेत. आता सॅफ्रॉन हाऊस आणि येलो हाऊस तुम्ही वाईट वाटून घ्यायचं कारण नाही. जी पुढची फेब्रुवारी महिन्यामध्ये आपली जी क्विज कॉन्टेस्ट होईल त्याच्यामध्ये अधिक तयारी करा आणि पुढच्या वेळेला आपला कसा पहिला नंबर येईल ह्याची तयारी करायची आहे. तर तुमचं सगळ्यांचं परत एकदा जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करूयात. आज जी आपली बालसभा झाली ती बालसभा आणि आजच्या या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन हे ब्लू हाऊसने केलेलं आहे. ब्लू हाऊसचा हाऊस मास्टर राजदीप गोसावी आणि त्यांच्या सगळ्या टीमचं परत एकदा जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन. आणि त्यांनी पहिला क्रमांक मिळवलेला आहे. तर त्या सगळ्यांचं अभिनंदन. पुढच्या वेळेला खास करून मला ऑडियन्स राऊंड करणं अपेक्षा होती की हे जे वर बसलेले विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांबरोबर खाली बसलेले विद्यार्थी सुद्धा अधिक प्रश्नांचा अभ्यास करून अधिक प्रश्नांची उत्तर देतील. पुढच्या वेळेला मात्र हा जो ऑडियन्स राऊंड आहे या ऑडियन्स राऊंडसाठी इन मीन तीन नावाचा प्रकार असणार आहे. म्हणजे तीन क्लू तुम्हाला दिले जाणार आहेत, पाच प्रश्नांचे तीन क्लूज आणि त्या क्लू वरती आधारित तुम्हाला उत्तर द्यायचे आहेत ऑडियन्ससाठी. तेव्हा घरी जाऊन अभ्यास करा आणि पुढच्या वेळेला
सर्वच ग्रुपने जर तयारी केलीच होती, पण त्यामध्ये ब्ल्यू हाऊसला चांगल्या प्रकारे मार्क पडले आणि त्यांचा प्रथम क्रमांक आला, त्यांचे अभिनंदन करतो आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
पुढच्या वेळेला अधिक तयारी करून विद्यार्थ्यांनी अधिक तयारी करून परत एकदा या स्पर्धेमध्ये उतरायचंय. नेक्स्ट जे असेल फेब्रुवारी महिन्यामध्ये आपली क्विज कॉन्टेस्ट असेल आणि त्याची तयारी करण्यासाठी येलो हाऊस येलो हाऊस जे आहे ते हाऊस मास्टर आणि त्यांच्या टीमने पुढची जी बालसभा असेल किंवा कार्यक्रम असेल त्याची तयारी करायची.
तुम्हाला आमच्या शाळेचा हा उपक्रम कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.